Baramati येथील योगेश शिंदे या 18 वर्षीय रुग्णावर लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये ट्रान्सकॅथेटर फॉन्टन कॅम्ब्लिशन या नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं विना चिरफाड करता निःशुल्क हृदय शस्त्रक्रिया केली गेली. 10,000 बालकांमध्ये एखाद्यालाच असणाऱ्या हृदयाच्या आजाराला दोन वेळा ओपन हार्ट सर्जरी करावी लागते. पारंपरिक पद्धतीऐवजी एका अत्याधुनिक आणि कमी धोकादायक प्रक्रियेचा अवलंब करून फाउंटन प्रक्रियेचा दुसरा टप्पा पूर्णपणे ट्रान्सकॅथेटर मार्गानं यशस्वी केला. त्यामुळे उघड्या छातीची शस्त्रक्रिया टाळता आली. पारंपरिक शस्त्रक्रियेनंतर 2 आठवड्यांचा डिस्चार्ज सुद्धा हा कालावधी लागतो, परंतु रुग्ण केवळ 3 दिवसातच घरी परतलेला आहे, अशी माहिती लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलचे बालहृदय रोगतज्ञ डॉक्टर आशिष कुमार बनपूरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. ही शस्त्रक्रिया IPF या योजनेअंतर्गत पूर्णपणे विनामूल्य केली गेली. हॉस्पिटलनं आतापर्यंत सुमारे 50 बालहृदय शस्त्रक्रिया मोफत केल्यात. या यशामुळे भविष्यात अधिक रुग्णांसाठी ट्रान्सकॅथेटर तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा मार्ग खुला आहे. यावेळेस विश्वराज हॉस्पिटलचे सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन कातकडे, वैद्यकीय संचालक doctor Sujit Kumar M, cardiologist doctor Suraj Ingole, बालरोग विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रकांत सहारे, ICU प्रमुख डॉक्टर विजय खंडाळे, भूलतज्ञ विभाग प्रमुख डॉक्टर विठ्ठल शेंडगे हे उपस्थित होते.